नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. माढ्यामध्ये शिंदे यांच्या शिवसेनेला धक्का, माजी आमदारांनी दिला राजना राजीनामा. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, करमाळ्याचे माजी शिवसेनेचे आमदार नारायण पाटील यांनी पक्षाच्या सदस्याचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाला चांगलाच धक्का बसला आहे. लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यापासून माजी आमदार नारायण पाटील यांनी राष्ट्रीय काँग्रेस शरद पवार पक्षाकडून माढा लोकसभा निवडणूक लढवण्यासंदर्भात विचारणा करण्यात आली होती. तेव्हापासून नारायण पाटील हे महायुतीसोबत राहतील की महाविकास आघाडीत जाणार याविषयी चर्चा रंगल्या होत्या. माजी आमदार नारायण पाटील हे शिवसेनेमध्ये फूट झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर गेले होते. नारायण पाटील यांनी शिवसेनेला सोडणे हे माढा लोकसभा मतदारसंघात महायुतीला एक मोठा धक्का बसला आहे. नारायण पाटील यांनी शिवसेनेच्या प्राथमिक सदस्याचा तडकाफडकी राजीनामा दिला. नारायण पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची अकलूज येथे भेट घेतली असून ते सव्वीस एप्रिल रोजी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. भाजपाने माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी डावलल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी रविवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्र पक्षात प्रवेश केला. त्यानंतर आज माढ्यात पुन्हा महायुतीला धक्का बसला आहे. मी आपल्या शिवसेना पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता आहे. मी आपल्या पक्षाच्या प्राथमिक सदस्याचा आणि सर्व पदांचा राजीनामा देत आहे, तो स्वीकार करावा असा नारायण पाटील यांनी राजीनामा पत्रात म्हटले आहे. नारायण पाटील यांनी दोन हजार चौदामध्ये शिवसेनेच्या तिकिटावर करमाळा विधानसभेची निवडणूक लढवून ते आमदार झाले होते. विद्यमान आमदार असूनही दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेनेने विशेषतः तानाजी सावंत यांनी नारायण पाटील यांना डावलून रश्मी बागल यांना राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत आणून करमाळा विधानसभेची उमेदवारी दिली. त्या निवडणुकीत नारायण पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. अपक्ष निवडणूक लढवूनही नारायण पाटील यांना पंच्याहत्तर हजार मतं मिळाली होती. ते दुसऱ्या क्रमांकावरती राहिले होते, तर शिवसेनेकडून लढणाऱ्या रश्मी बागल तिसऱ्या क्रमांकावरती होत्या. नारायण पाटील हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. ज्येष्ठ नेते शरद पवार यांची येत्या सव्वीस एप्रिल रोजी करमाळ्यात जाहीर सभा होणार आहे. त्या सभेत नारायण पाटील हे पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश करणार आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाच्या कार्यक्रमाला नारायण पाटील यांनी हजेरी लावली होती. त्या कार्यक्रमात त्यांनी भाषण करून आपली पुढील राजकीय वाटचालच स्पष्ट केली होती. मित्रांनो, ऐन लोकसभेच्या पार्श्वभूमीवर माढा लोक लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाला चांगलाच हा जो धक्का बसला आहे त्याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटू पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.